महिला कोणाच्या नावे हक्कसोडपत्र करू शकते? जर महिलेच्या नावावर किंवा महिलेला मिळालेल्या वारसा हक्काची मिळकत असेल तर त्या मिळकतीमधील हिस्सा किंवा ती मिळकत ही महिला दुसऱ्याच्या नावे हक्कसोडपत्राद्वारे ट्रान्सफर करू शकते. हे हक्कसोडपत्र दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदणी केल्यास सोयीचे ठरते. महिला ही आपला हक्क कोणाकोणाला सोडू शकते? महिला ही नातेवाईकांना आपला हक्क सोडू शकते. उदाहरणार्थ भाऊ, बहीण, आई, वडील, मुलं, पती किंवा इतर वारसदार. इतर वारसदारांकडे म्हणजेच मालमत्तेतील हिस्सा असलेल्या इतर वारसदारांच्या नावेसुद्धा कोणतीही महिला आपले हक्क त्यांच्या नावे सोडून देऊ शकते. तृतीय पक्षाकडे महिला हक्क सोडू शकते का? जर आपण सर्वसाधारणपणे पाहिलं तर मालमत्तेमध्ये हक्कसोडपत्र करीत असताना शक्यतो ते कुटुंबातील सदस्य व वारसांनाच दिले जाते, म्हणजेच भविष्यकाळात जे लोक वारस होणार आहेत त्यांना दिले जाते. परंतु कोणतीही महिला ही तिची स्वतंत्र मिळकत किंवा तिचा असलेला हिस्सा हा इतर कोणालाही म्हणजे त्रयस्थ व्यक्तीला सुद्धा गिफ्ट डीडद्वारे किंवा खरेदी खताद्वारे किंवा हक्कसोडपत्राद्वारे देऊ शकते. या विषयासंदर्भातील महत्त्वाचे मुद्दे असे आहेत की हक्कसोडपत्र हे नोंदणीकृत असले तर भविष्यकाळामध्ये फायदेशीर ठरते. एखाद्या महिलेने ते हक्कसोडपत्र स्वतःच्या इच्छेने केलेले असले पाहिजे. जर हक्कसोडपत्र जबरदस्तीने करून घेतलेले असेल तर ते बेकायदेशीर ठरते, परंतु ती गोष्ट सिद्ध करावी लागते. हक्कसोडपत्र नोंदणी करीत असताना त्या महिलेचे ओळखपत्र व सह्या किंवा निशाणी अंगठे आवश्यक असतात. ती महिला स्वतः हक्कसोडपत्र करून देण्यासाठी दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये उपस्थित असणे आवश्यक असते. जर एखादी महिला ही विवाहित असेल व त्या विवाहित महिलेकडून हक्कसोडपत्राचा दस्त लिहून घेतला जात असेल तर त्या हक्कसोडपत्राच्या दस्तावर त्या महिलेच्या पतीची संमती घेतली तर भविष्यकाळामध्ये वाद उपस्थित होत नाहीत. जर मुले सज्ञान असतील तर मुलांचीही संमती घेतली तर होणाऱ्या वाद आपण टाळू शकतो. साध्या आणि सोप्या भाषेमध्ये सांगायचं तर महिला तिचा मालमत्तेवरील असलेला हक्क हा वारसदारांच्या नावे किंवा ज्यांच्या कोणाकडे त्या महिलेला तो हक्क सोडून द्यायचा आहे त्यांच्या नावे सोडून देऊ शकते. आणि जर हक्कसोडपत्र रजिस्टर असेल तर त्या रजिस्टर हक्कसोडपत्राच्या आधारे त्या महिलेचे जर त्या मिळकतीच्या उतार्यावर नाव असेल तर ते नावसुद्धा रजिस्टर दस्ताच्या आधारे कमी होते. कोणतीही महिला हक्कसोडपत्र करीत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट ही असते की ती महिला एकत्र कुटुंबाच्या मिळकतीमधील स्वतःचे हक्क, वारसा हक्काने प्राप्त झालेले स्वतःचे हक्क.
किंवा स्वतंत्रपणे खरेदी घेतलेल्या मिळकती हेच हक्कसोडपत्राद्वारे देऊ शकते. परंतु स्वतंत्रपणे खरेदी घेतलेली मिळकत देण्यासाठी बक्षीसपत्राचा पर्याय हा उत्तम असतो. एकत्र कुटुंबाच्या मिळकतीमधील त्या महिलेला असलेल्या हक्कांबाबत हक्कसोडपत्र करून घेतले जाते. परंतु जर महिलेची स्वतंत्र मिळकत असेल तर त्या परिस्थितीमध्ये मात्र बक्षीसपत्र हे करून घेतले जाते. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण जर फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा आणि जर आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं बटन येत असेल तर त्याला जरूर क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण हाईप बटनाला क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा.